शेवटी माझी बहीण माझी ताकद. म्हणतात की आम्हाला निवडून आणा, आम्हाला तिकीट द्या, आम्हाला निवडून आणा. बाळासाहेब ओव्हाळ हे बोलतोय की मला तिकीट दिलं तर आम्ही निवडून येऊ, आम्ही निवडून येऊ आणि निवडून येणारच. कारण का आपल्या सर्व बाजूंनी विश्वास आहे, समाजाची ताकद आहे, महिलांची ताकद आहे, राजकीय ताकद आहे. चारही बाजूंनी ताकद असताना मला वाटत नाही पिंपरी विधानसभा लढवणं अवघड आहे, परंतु स्वतःची ताकद असली पाहिजे समाजासाठी योगदान देण्याची.
एक शेवटचा आपण एक संदेश या आमच्या म्हणजे माध्यमाच्या याच्या माध्यमातून तुम्ही सोशल मीडिया असेल किंवा हे आपल्या माध्यमातून काय संदेश देणार शेवटी?
माझी बहीण माझी ताकद, कारण का तो अनुभव आहे आणि ह्या वार्डामध्ये अनुभव आहे आणि पिंपरी विधानसभेत पण आज आपण त्या माध्यमातून पोचतोय आणि खरोखर महिलांवरती जेवढा विश्वास दाखवता येतो तेवढा मला आनंद वाटतोय की त्यांचा तेवढा रिस्पॉन्स येतो की आमच्या भावाला आम्ही निवडून आणणार, आमच्या भावासाठी आम्ही काम करणार, प्रामाणिक काम करणार, हे त्यांचे वाक्य आहे. त्यामुळं माझाही उत्साह वाढतो आणि प्रेरित होतो. त्यामुळं मी एकच संदेश देईन ह्या रक्षाबंधन निमित्त माझ्या बहिणींना देईन, माझी बहीण माझी ताकद.
आपण बघत होतो की आता आपल्यामध्ये जे कार्यक्षम नगरसेवक बाळासाहेब नामदेव ओव्हाळ आहेत, तर यांना आपण शुभेच्छा देऊ. आमदार साहेब, आपण आमदार होत ही आमची शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.